आम्ही rotari club Dombivli इथे आलेलो आहोत. तर ईशान्वी बघा ते मस्तपैकी अशी झोका खेळते. ए बच्चा, हे छोटे छोटे मुलांना पण इथे सर्क्युलर याच्यामध्ये सर्व अरेंजमेंट केलेली आहे. सर्व मुलं इथे झोका खेळतात. आहे डोंबिवलीच्या ईस्ट एरियामध्ये हे गार्डन आहे रोटरी क्लबचं. खूप असे इथे खेळायला छोट्या मुलांना भरपूर इक्विपमेंट आहे. इकडे मोठ्या मुलांचा झोका आहे, इकडे पण आहे. छान आहे इथे छोट्या मुलांना खेळायला छान आहे. ए बच्चा, कुठे चालली आहेस? काय खेळायचं? इकडे पण एक घसरगुंडी आहे, इकडे पण आहे. इथे बघा किती छान मुलं खेळतात ते. इकडे पण आहे. खूप असे खेळायला इथे ह्या गार्डन मध्ये सर्व इक्विपमेंट आहे. ईशान्वी कुठे बसायचं सांग? हे बघा ईशू, ए बच्चा, पकडून राहा, पकडून राहा, पकडून राहा, पकडून राहा. इथे मस्त ईशान्वी खेळते. आता या दोघीच बसलेल्या आहेत आणि बाकीचे दोन सीट रिकामे आहेत. ईशान्वी उतरायचं का? ए बच्चा, बघा किती छान असं एन्व्हायरमेंट आहे ह्या गार्डन मध्ये rotari club. आता नवीन एक ऍडव्हेंचर गेमवर, छोट्या मुलांच्या ऍडव्हेंचर गेमवर ईशान्वी आता चढण्याचा प्रयत्न करते. बघा बच्चा, जमेल का पण तुला? जमेल? कमॉन, बस बस तिथपर्यंतच बस, पुढे नाही जायचं बाळा, बस, कारण इथे पुढे आहे ना, हे बघ असं आहे, हो की नाही? बस आई घे खाली तिला. अरे वा, बघा ईशान्वी आता कसं कशी लटकली आहे बच्चा. आता घसरगुंडी खेळायला आणलंय बच्चा. चला चला चला, फास्ट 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 चढा हळूहळू. कमॉन कमॉन, आरामात हा, आरामात. Very good. बस खाली, खाली बस, बसा खाली, बसा खाली. अरे घाबरली, घाबरली ईशान्वी, घाबरली. अरे वा, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे. कमॉन कमॉन, हळूच आहे, ये हळूच, ये ये. अरे घाबरली ईशान्वी, हळूहळू ये. आ आली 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 आली. Very good. परत परत परत. तिला एकदा मोठ्या घसरगुंडीवर भीती वाटली, तिथून पुढे ती आता घाबरते.
शाळेत कशी खेळते? खेळ खेळ, हळूहळू खेळ खेळ बच्चा. ये ये खाली ये, तिला घेऊन ये, घेऊन ये तेजल, घेऊन ये. अरे वा ईशान्वी, ए बच्चा ईशान्वी, सर्वांना सांग जर व्हिडिओ आवडला तर काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.